नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. काझड मैदानात एकूण छप्पन्न गट मित्रांनो पळून झालेत आणि आता सेमीला काटाकीर लढत आपल्याला बघायला भेटणार आहे आणि सर्वात टफ सेमी होणार आहे सेमी क्रमांक चार. तो तुम्हाला सांगतो. त्याच्या आधी मित्रांनो शाकीरभाई पाट शाकीरभाई यांचा सम्राट सेमी क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक आठवरून पळणार आहे. त्याच्यानंतर त्या सेमीमध्ये आबांच्या पाखऱ्याची आणि बाजीची गाडी आहे सेमी क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक दोनवरती. तर या सेमीमध्ये एक मैत्रीपूर्ण लढत होईल आबांचा पाखऱ्याविरुद्ध शाकीरभाईंचा सम्राट. त्याच्यानंतर पिस्टन आपला सेमी क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक दोनवरून पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर सुंदरबागची गाडी मित्रांनो पब्लिकने लागले सेमी क्रमांक एकमध्ये तास क्रमांक एकवरून. त्याच्यानंतर मित्रांनो सर्वात जो टफ सेमी तुम्हाला बोलतोय तो आहे सेमी क्रमांक चार, वेगाचा शेवट सर्जा शिकरा सेमी क्रमांक सेमी क्रमांक चारमध्ये तास क्रमांक दोनवरती. त्याच सेमीमध्ये उर्मिलाताईंचा अर्जुन आणि कारुंड एक्सप्रेस चिक्या सेमी चार तास क्रमांक चार. त्याच सेमीमध्ये मल्हार बावीस अकरा सेमी चार तास एक आणि त्याच सेमीमध्ये सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी सेमी चार तास सहा. तर एक टॉपचा सेमी मित्रांनो बघायला भेटणार. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.